बुलढाण्यात महिलांची भव्य कावड यात्रा आई वडिलांचा सांभाळ करण्यासाठी महादेवाला साकडं श्रावण महिना म्हटलं की सगळीकडेच भक्तिमय वातावरण असते या महिन्यात महादेवाच्या देवस्थानावरून कावडयात्रा आणण्याची पुरुषांची ही परंपरा जुनीच मात्र प्रथमच बुलढाणा शहरातील भक्ती गणेश महिला मंडळाच्या वतीने असंख्य महिलांच्या साक्षीने कावडयात्रा काढण्यात आली काढण्यात आलेल्या कावड यात्रेत असंख्य महिलांनी पारंपरिक सहभाग नोंदवला आहे तर त्यांनी दिला जीवनाला रूप आता तुमचं काम आई वडील स्वरूप आई वडील समजू नका सेवा तीच आहे आयुष्यभराची पुण्याची मेवा अशा आशयाचे बॅनर महिलांनी हातात घेऊन लक्ष वेधले आहे भक्ती गणेश महिला, महिला मंडळ आयोजित महिलांची भव्य कावडयात्रा वर्ष दुसरे मागच्या वर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भावांच्या संरक्षणार्थ ही महिलांनी महादेवाला अळवणी करून कावडयात्रा काढली होती तर या वर्षी आपल्या आई वडिलांसाठी आई वडिलांच्या आई वडील म्हणजे आपलं विश्व आहे आपलं जग आहे हा संदेश देत आध्यात्मिक भक्तिभावामध्ये ही कावडयात्रा श्री क्षेत्र कोलवड ते बुलढाणा जुना गाव मंदिर इथपर्यंत ही कावडयात्रा करत आहोत याबरोबर अनेक गावच्या महिला यामध्ये सहभागी आहेत जवळपास वीस गावांच्या महिलांसोबत भजनी मंडळ आणि विविध सामाजिक देखावे यामध्ये सादर आहेत यामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊने या कावड कावडयात्रेची आपण सुरुवात करत आहोत आणि श्री क्षेत्र कोलवड येथून या कावड यात्रेला आपण सुरुवात करीत आहोत